ऐको काय खाती? काय खाती सानू? मटन? मम्माला सोडून मला नाही का? कुठं आहे मावला विचार बर. मम्मीला आहे का म्हणा आमच्या? सानू येतं का हाडूक चावायला? ए विचार की मावला मला आहे का म्हणा.
07 आहे.
मावना ऐकलंच नाही.
वळाला. मला का माहिती ना.
दमानं खा. चपाती देऊ का?
वकिलाचा असल.
देऊ का? नको का?
चपाती नको म्हणते.
खा खा खा.
हाडूक चुकते. आजीला म्हणा मम्मीला नाही का?
हाय हाय. मग म्हणलं छकुली माझी आहे, पप्पा माझा आहे.
हा
मला म्हणते नाही, म्हणलं उतर खाली. मग कुरकुरा म्हणले मला कुरकुरा पाहिजे, लालीपाप पाहिजे. कसला त्यालाच माहिती लालीपाप.
होय, लॉलीपॉप खायचा आहे वय.
30 रुपयाचं कुरकुरा घेतला. हा
चपाती देऊ का?
नको
लय इडी आहे सानू, माझी इडी आहे.
म्हणलं मला नाही का?
मम्माला नाही जेवाय हाय की
मावला विचार म्हणलं.
विचार मावला आहे का म्हणा जेवाय
ए विचार मावला.
हाय.
हाय. कोण आहे बस?
कशी सानू हाडकं चोकत बसली बघा की. नुसतं हाडूकच चोकती, कोण खायचं?
त्यांनाच टाकले ते हाडकं चुकून. मी खाल्लंय मोकळं.
बानुताई मटण आणलं होतं बघा. मामा जायचं इथं आमचा आज. किती वाजता जायचं इथं मग?
हिंदी बोलताय का तुम्ही? आता संध्याकाळी 8 वाजता निघते, 8 8:30 9 वाजता.
होय. तर ह्या वेळेस युवरा पण चाललाय बघा.
हो का?
युवरा पहिल्यांदाच चाललाय, राहतोय का नाही काय माहिती.
तुम्हाला एक सांगलं, नंबर जर आला तर डायरेक्ट म्हणायचं रॉंग नंबर.
हा
ती फोन भिजतोय तुमचा, जायचं पंचायत करायला असं.
ए सगळ्या अंगावर सांडलं, कशी खाती?
मामा छान जेवती म्हणा मी. इडी आहे
हॉटेलमध्ये गेल्यावर आपण कशी बसलेली
लय भारी. रोटी खायची होती तिला.
मग आजीच्या हाताची.
मग
पाऊस चालू झाला आता.
हो पाऊस बघते आज नेमकं यायला लागला.
ते म्हणताय पाऊस जाऊन देऊ नका मामाला.
मला गेल्याशिवाय भाग आहे का?
मग काय तर आज मामाचं तिकीट आहे बघा.
चपाती पाण्यातून खा.
आणि युवरा आणि मामा प्लेन मधनं चालली ती बघा. आपल्याला सुद्धा कधी बसायला मिळालं नाही, पण हे प्लेन मधनं आयुष करते ते. आणि युवरा आज पहिल्यांदाच प्लेन मध्ये बसणार आहे बघा. आता कुठे गेला काय माहिती सकाळपासून. आज शेवटचा दिवस आहे म्हणते काकी माझा, मला थोडं फिरू द्या.
आज काय चालूच आहे एन्जॉय.
त्यामुळं ते आज दिवसभर सकाळी कधी गेलाय. आता उठत सुद्धा नाही, ह्या टायमिंग पर्यंत सुद्धा उठत नाही.
आजच्या तर
3 वाजले ते.
म्हणतो आजच्या दिवस मला आज येऊ दे, मी जाऊ दे.
होय, हिंडू द्या हिंडू द्या, आजचा दिवस त्याचाच आहे. शेवटचा shreepur मध्ये.
काय बोलू नको म्हणतो मला आजच्या दिवस.
मला म्हणलं आलोच आहे खंडाळीत आहे.
हा मग मामा कसं वाटतंय, चाललाय तुम्ही?
काय चांगलं चाललंय आपलं, जायचं आपलं करायचं.
हा.
त्याला काय जायचं आता, मुलगा येतो का नाही येतो, त्याला प्लेनमध्ये बसवायचं म्हणजे त्याचं काय असते.
येते येते.
मग
काय करते?
नको लय देऊ, पौर्णिमा नास करल.
थोडं थोडं खायचं आपलं बोकडाचं मटण.
खावा समजा ते चाटण कसं.
ही दोन आहे ती वय.
जायचं
आय बघा सगळ्या अंगावर कसं सांडलंय.
तू काय
मटण खाते.
तू खाल्लंस का?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
चल इकडं चाललाय बुडीचं. बुडी काय करते? काय करताय?
काय केलं लिखी नेऊन खाल्लंय की आलती घेऊन वाटी.
होय,
मग दोन तुकडं का आमटी ती दिली.
आता काय करताय मग तुम्ही?
आता काय करत बसू, काय तर करायचं आणि खायचं. हे भात सुद्धा केलेला तसाच आहे, एक मी वैशा खाल्ला एक. काय पण काय घालायचं आहे.
चला बुडी करते बुडीचं काम स्वयंपाक. आणि आज बघा मित्रांनो, ही गेलं कामावर. मला म्हणलं कामाचं सगळं सामान आणून बाहेर ठेवू. मग मी पंप आणायला गेली, डबा त्यांच्यापाशी दिला होता तर डबा दारातच ठेवला. आणि मी परत ना ती त्यांचा पंप आणि ती पाईप घेऊन आली ती इंजेक्शनाचा, तर ती घेतला अडकवला आणि डब्बा इथंच ठेवून गेलं बघा. आणि मला म्हणतात की तूच मला डबा दिला नाही, तुझं काम होतं गाडीला लावून ठेवायचा. आणि मला सांगताना सांगितलं होतं किती कामं त्यांनी असं करते. तर आज बघा बिगर डब्याचं गेले तर, आणि मला म्हणलं आज लय काम आणि यायला पण उशीर होणार आहे, नेमका डबा ठेवून गेले तर बघा आज. आता पाऊस पण चालू झाला या, येते तर का नाही तर काय माहिती लवकर. आता मी आता झोपणार म्हणलं तर माही आली तर जेवण घेऊन. जेवण करत करत बाहेर येते का काय तू? खा खा उरक. बघा मित्रांनो, बाहेरचं झाड लोट केलं 4 वाजल्या म्हणून, आणि त्यातच आला पाऊस बघा. आता निम्मा अर्धा तर कसं सोडायचं म्हणून मी सगळं झाडून लोटून काढलं. इतका मोठा पण पाऊस नाही, नुसती चिरचिर चिरचिर नुसतं वल्ल करून गेलंय बघा. आणि मला पण वल्ल करून गेलंय. केसात पाणी पाठीमागूनच तेवढी भिजली, पूर्ण काय नाही. अजून चिरचिर चालूच आहे बघा बारीक बारीक.
कसं करायचं या पावसात काम सांगा फक्त. आता म्हणलेला आता गवताला जावं. काल आणलं होतं बघा, काल आम्ही गेलो गवताला, ताई मी आमच्या ननंदबाई आम्ही तिघीजणी गेलो होतो. आणि परत ना आणलं, दुपारनंच आणलं होतं. आणि आज म्हणलं जरा उशिरानं जावं 4 वाजता, आणि नेमकं 4 वाजता पाऊस आला बघा. कसं काढायचं गवत ह्या पावसात सांगा आता, लय अवघड झालं. ह्याला टाकलं तोडून आता वैरण खांड्याला आणि महाग म्हशीला आणि जर्शीला पण गवत टाकलं सानून. माहे आतमध्ये खेळते त्या पाऊस आहे म्हणलं तुम्ही आतच खेळा, बाहेर काय येऊ नका बोल. तर बघा मित्रांनो, आता इतका मोठा जरा पाऊस आलता, त्याच्यात ही किती भिजले, आता भिजून आले तर बघा घरी. तिकडंच गप्पा मारत बसलं बघा, गाडी लावा गेलं. कपडे बदला की आव, अय कपडे बदला. कसलं ओलं गार झालं नुसतं.
महत्वाचा बॅलन्स सगळा.
तर बघा मित्रांनो, सकाळपासून बानुताईची धावपळ चालू आहे आणि एकदाचीच आपला युवरा निघाला बघा. मग आता लवकर फेरी नाही म्हणायची. मग कसं वाटतंय आज आपलं गाव सोडून चालला तुम्ही आता, आता काय लवकर फेरी नाही तुमची.
मस्त वाटतंय.
भारी वाटतंय.
मग काय.
विमानात ना आम्हाला बाय बाय करा बरं का.
होय होय.
फोटो ही काढा.
चालतंय.
पहिल्यांदाच बसणार आहे ना विमानात, मग काय तर.
बाहेर गेल्याशिवाय पण कळत नाही, कष्ट केल्याशिवाय कळणार नाही.
आता कळतंय मम्मीपासनं कसं लांब राहायचं, कसं उशीरपर्यंत झोपायचं,
तिकडे ए
काय
आहे की नाही. घर ते घर, काम ते काम.
बोच्यावर ऊन पडस तर झोपायचं कळतंय. 12 वाजीस तर. अरे युवरा उठ.
आधार कार्ड खिशात घ्या. हे भाव प्रिंट काढून आणायची राहिली.
होय
भारी डायलॉग मारला.
होय
इथनच घ्या बाबा, नको तुला.
होय रे युवरा
काढतो कोणी सोन्या काढतोय की. लुक कसा वाटतोय?
होय.
मस्त आहे ना एकदम?
होय हा, येताना मात्र सुधारला पाहिजे तुम्ही
ओके ओके.
असं
बर का ताय.
हा म्हणलं की त्याला तब्येत 2 वर्षात आहे, 2 वर्षाने गाव.
हा 2 वर्षांनी या.
हो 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 काका
काकी पण इथंच आहे. काका बी इथंच आहे. तर काका कुठं जाते तर काकीला सोडून
हे शर्ट देऊ का भटीला
कुठे गेले काका?
काय ते जेवण करते तर
टाक.
नको ती ती राहू दे, हे काढा.
सगळं द्या व्यवस्थित.
ही काय हो, जसं देणार येईल तसं घेते या.
हो, तयारी चालू आहे, हाकलून द्यायची तयारी चालू आहे.
होय हाकलून घेते या.
त्याशिवाय तुम्ही सुधारताय होय.
हाकलून द्यायचं इथं.
बाणी ही त्यांना घालायला राहू दे वर कपडे.
त्यांना तर काय हकलं वाटतंय. आ आपण सुधरावं म्हणूनच प्रयत्न करतात नाही बाबा.
काय
मामा कुठे गेला?
मामा बसले ते.
हे काय बसले तर मामा तिकडं.
मामा मामा ये.
मामा काय विचारत आहे काय?
पाऊस लागा, पावसानं राडा केला.
होय मामा,
हा विचारत आहे काय करायचं.
पोराला नाही म्हटलं
नीट राहा तिकडं.
काय करायचं आता, पाऊस बिऊस आला तिकडे लय होणार आहे. राहिला चांगला तरी व्यवस्थित आहे.
पाऊस यायला लागलेला आहे.
हा.
लगेच तुमचं विमान पाठवून द्या इकडं बानुताईला न्यायला.
होय.
येते ते म्हणायचं बानुताई मग ना हळूहळू. हा
जायचं मागणं दिवाळीला.
युवरा नीट राहावा,
हो हो.
दिवाळी करायची आणि जायचं.
सुधरून या.
होय.
मम्मीला येताना एक सुनबाई आणा,
नकय.
तवर हलका होत.
नकय सुनबाय.
नको इतक्यात नको आहे.
नको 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 आताच. अजून दिवस लय बघायचं इथं. नको सुनबाई आताच.
आता दिवस.
आता सेटल व्हाय चाललाय ती. तिथनं रुटीन लावल्याशिवाय तर थोडी सुनबाई येणार आहे.
अजून
हाय का नाही मावशी?
दोघं ते बॅग भरती काय?
मावशी सुद्धा सोडायला आल्यात बघा युवराला.
मावशी पाय पसरून बसली बघा.
पॅन्ट पण देते की.
मग आता मावशी गाडीपर्यंत सोडणार आहे त्या,
आणि उडी.
माग चिखलात.
आणि मग विमानाच्या पंख्याला. तर इथं चालू आहे बघा भराभरी अजून.
पुसायला करते.
आणि आता युवरा निघाल थोड्या वेळानं. आता पावसात अजून पण गाव सोडायचंच नाही वाटतं. युवराला काही इथनं जा वाटत ना, सकाळपासून गेला, आता आला, आता आवरून बघा अजून घ्या. जाऊ द्या, आत्याचीच रात्र आहे आजची. निघाला बाळा. अंधार बघा, पुरी बसले तिकडं. इकडं काय चाललंय जेवायचं. हे तर काय आपल्या आपल्या नादात आहेत माणसं, हाय ती काय नाही ती काय असा यांचं. ओ काय हाय का नाही? युवरा चाललाय.
आताच
मग आवरलं की त्यानं?
घेतोय गाठ आता.
कशी अशी?
एवढं झालं लास्ट घास राहिला.
बघा बघा मित्रांनो, एकटे एकटं जेवतात पण कधी बायकोचं ध्यान होत नाही. कधी बायकोला म्हणत नाही बस अगं तू माझ्यासोबत. प्रेमानं चारायचं तर लांबच राहिलं.
जेवण लय झालं.
असंच होणार हो. एकट्याला खाण्यात आणि बायकोसोबत खाण्यात फरक असतो. तर चला मित्रांनो, तर फायनली मित्रांनो युवरा दादा चाललेले आहेत आमचे. मग शेतडे कधी येता? कधी येता?
2 वर्षानं.
राहू द्या, येऊच नका.
सानूला घेऊन जाऊ का?
होय, सानू तयार आहे. हक हक हात.
नकोय.
गाडी आली, निघाला युवरा. जाते वेळ सानू, जा.
जा जा, गाडी आली.
तयार आहे.
जा, गाडी आली.
तरी तर युवराचे डोळे भरून आलेले आहेत.
नाही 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 नाही.
ते पॅन्ट चांगली असली तर घालू नका पिशवीत. चपला ती देव पप्पाच्या.
मागास केलं बघ.
चपला.
ए, आता रडत बस ना काय. चाललाय आता, जाऊ दे त्याला गप.
मम्मी पुणे, मम्मी पुणे दीदी उलट्या.
गबस रडला का गबस.
बसा चांगल्याने घालवा त्याला, तर रडू नका.
गप्पा येत आहे.
हा, अजिबात रडू नका. आणि तिथे जाऊन दर्शन घ्यायचं देवाचं. हा
अजून देऊ काय तुला 500-600 रुपये?
हा.
<laughs>